तर सर्वांचे सर्वात प्रथम खूप खूप स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या किचनमध्ये. तर आज आपण महाराष्ट्रीयन स्पेशल आणि महाराष्ट्रीयन स्पेशल म्हणण्यापेक्षा विदर्भ स्पेशल म्हटलं तरी चालेल, कारण ही जी भाजी आहे ना पाटवडीची भाजी, ही आमच्याकडे विदर्भामध्ये स्पेशली केल्या जाते. तर हीच थाली आज आपण तयार करणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा, नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा.
तर सर्वात प्रथम आपण पाटवडीची भाजी तयार करूया. तर भाजी तयार करण्याकरिता एका पातेल्यामध्ये मी एक वाटी बेसन टाकत आहे. त्यानंतर मी इथे टाकत आहे एक ग्लास पाणी. पाणी आणि बेसन छान मिक्स करून घ्यायचं. यामध्ये अजिबात गुठळ्या राहिल्या नाही पाहिजे. तर चम्मचनी असं छान असं हळूवारपणे सर्व मिक्स करून घ्यायचं. हे बघा, अशा प्रकारे हा घोल तयार झाला पाहिजे. आता आपण हा घोल साईडला तयार ठेवूया आणि गॅसवर ठेवूया एक पॅन. त्यामध्ये टाकूया थोडं तेल. आता आपण बेसन जे आहे ना शिजवून घेणार आहोत. काही ठिकाणी कच्चं बेसनसुद्धा वापरलं जातं पाटवडी करता, म्हणजे बेसनामध्ये पाणी टाकून भिजवून त्याच्या पाटवड्या तयार केल्या जातात. पण आमच्याकडे असं बेसन छान असं शिजवूनच याच्या पाटवड्या तयार केल्या जातात. तर यामध्ये मी एक छोटा चम्मच जिरा टाकलं आणि एक छोटा चम्मच अद्रक लसणाची पेस्ट टाकली. त्यानंतर आपण इथे बेसिक जे आपले मसाले असतात ना तेच आपण इथे टाकणार आहोत. हळद, मीठ आणि तिखट सर्व मिक्स करून घ्यायचं तेलामध्ये. हे बेसन शिजवताना आपल्याला खूप जास्त मसाले किंवा मग कांदे, टमाटे असं काहीही टाकण्याची गरज नाही आहे. त्यानंतर आपण हा जो घोल तयार केला होता बेसनाचा तो या पातेल्यामध्ये टाकायचा आणि छान मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर हे बेसन जे आहे ना मंद आचेवर शिजू द्यायचं. हे बेसन छान असं घट्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. जवळपास आपल्याला 5-6 मिनिट तरी लागतीलच. हे बघा, हा घोल आपण अगोदरच मिक्स केला त्यामुळे अजिबात यामध्ये गुठळ्या नाही आहेत. तर असंच बेसन आपल्याला पाहिजे. तर हे बघा, बेसन मी छान असं शिजवून घेतलं. हे छान असं शिजलेलं आहे. आता त्यानंतर एका ताटाला आपण तेल लावून घ्यायचं आहे आणि या तेल लावलेल्या ताटामध्ये आपण जे बेसन शिजवलं होतं ते काढून घ्यायचं आहे. हे बेसन जे आहे ना थंड नाही होऊ द्यायचं, हे गरम गरमच आपल्याला छान थापून घ्यायचं आहे. गरम गरम थापलं तर काय होतं की वड्या छान पडतात आणि अजिबात मोडत नाही. त्यामुळे हे गरम असतानाच आपल्याला हे थापून घ्यायचं आहे. तर आता तुम्ही म्हणाल की हे गरम आहे तर कसं हाताने थापायचं, तर आपण एका वाटी किंवा कोणत्याही फ्लॅट अशा प्लेटने हे थापू शकतो.
तर सुरुवातीला थोडं हाताने सुद्धा असं छान असं मिक्स करायचं, हाताला तेल लावून घ्यायचं म्हणजे फार जास्त चटके लागत नाही बेसनाचे. आणि एका प्लेटला मी अशा प्रकारे तेल लावलेलं आहे आणि या प्लेटने छान असं हे आता मी थापून घेत आहे. बघा तुम्ही बघू शकत असाल, अशा प्रकारे छान असं थापून घ्यायचं. तर आमच्या महाराष्ट्रामध्ये स्पेशली विदर्भामध्ये आमच्याकडे अशा प्रकारे पाटवडी केली जाते. तुमच्याकडे कशा पद्धतीने केली जाते तुम्ही मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, कारण प्रत्येकाकडची पद्धत वेगळी असते आणि आपल्याकडे जशी पद्धत असते ना आपण तसंच पदार्थ किंवा तसाच कोणताही स्वयंपाक करत असतो. तर हे बघा मी छान असं थापून घेतलं सर्व बेसन. आता आपण एका चाकूने कट करून घेऊया हव्या त्या आकारामध्ये आणि याच्या वड्या पाडून घेऊया. तर अशाच पारंपरिक आणि युनिक रेसिपी बघण्याकरिता आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, कारण मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे रक्षाबंधन निमित्त स्पेशल छान अशा स्वीट रेसिपीज आणि थाली सुद्धा घेऊन येणार आहे मी रक्षाबंधन स्पेशल. तर बघायला अजिबात विसरू नका. हे बघा अशा प्रकारे याच्या आपण वड्या तयार करून. तर हे बघा आता एका कढईमध्ये आपण मसाला तयार करूया भाजीकरिता. आपण वड्या तर तयार करून ठेवल्या. हे बघा लाल मिरच्या आणि कांदे घेतलेले आहेत, अगदी बेसिक मसाले आहेत. हे छान आता कढईमध्ये भाजून घेऊया. आणि इथे मी फुटाणे घेतले आहेत बघा, धणे, जिरे आणि हे सर्व मसाल्याचं सामान आहे ते तर तुम्हाला माहीतच आहे. लवंग, काळे मिरे, सूर्यफूल आहे, वेलदोडे आहेत. तर हे सर्व मी भाजून घेतलं. आता मिक्सरमध्ये हे सर्व बारीक करत आहे मी याच्यामध्ये. सोबतच यामध्ये मी अद्रक आणि टमाटर सुद्धा टाकत आहे. तर सर्व मसाले मी एकत्रच बारीक करत आहे, वेगळं वेगळं करत नाही, कारण आपल्याला पटकन स्वयंपाक करायचा असतो, त्यामुळे काय वेगवेगळं करत बसण्यामध्ये वेळ जातो. तर मसाला तयार करून घेतला, एका कढईमध्ये तेलसुद्धा गरम करून घेतलं. त्यामध्ये मी टाकलं 2 तेजपत्ते आणि यामध्ये आपण जो वाटण तयार केलं होतं, जो मसाला तयार केला होता तो यामध्ये टाकला. तो मसाला तेलामध्ये छान असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर हे बघा कमी तेलामध्ये सुद्धा आपली एकदम चमचमीत भाजी इथे तयार होणार आहे. बघा मसाल्याला किती छान तेल सुटलेलं आहे. इथे मी 1 चमच काश्मीरी लाल तिखट टाकलेलं आहे कलरसाठी. तुम्हाला टाकायचं असेल तर टाका, नाही तर स्किप करू शकता तुम्ही. मीठ टाकलेलं आहे चवीनुसार, हळद, आणखी साधं आपलं तिखट 1 ते 1.5 चमच टाकलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार तिखट तुम्ही यामध्ये टाका. 1 छोटा चम्मच गरम मसाला टाकलेला आहे, थोडंसं हिंग टाकलेलं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं. तर मिक्स केल्यानंतर मी इथे टाकत आहे 1 ते 1.5 ग्लास पाणी. पाण्याला आता छान अशी उकळी येऊ द्यायची. तर पाण्याला उकळी येते तेव्हापर्यंत मी कुकरमध्ये भातसुद्धा ठेवलेला आहे. शिट्टी लावून घेऊया, म्हणजे पटकन आपला भात इथे तयार होईल आणि गॅसची सुद्धा बचत होईल.
तर हे बघा, पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता आपण ह्या ज्या वड्या तयार केल्या होत्या ना त्या या कढईमध्ये आपण टाकायच्या आहेत. आणि या वड्या या रश्श्यामध्ये टाकल्यानंतर आपल्याला फार जास्त शिजवायचं नाही आहे. साधारणतः 1-2 मिनटं शिजवलं की आपली भाजी तयार होते. बघा, भाजी तयार झाली. वरून थोडी कोथिंबीर टाकली. बघा, दिसायला किती छान चमचमीत दिसत आहे. आता आपली भाजी झाली आहे आणि कुकरसुद्धा आपला ठेवलेला आहे भाताचा. तेव्हापर्यंत आपण कणिक मळून घेऊया. कणिकमध्ये मी मीठ टाकत नसते, तुम्हाला टाकायचं असेल तर तुम्ही टाकूसुद्धा शकता किंवा स्किपसुद्धा करू शकता. पण स्वयंपाकामध्ये जेवढं आपण कमी मीठ वापरलं ना मैत्रिणींनो तेवढंच चांगलं. हे बघा, पीठ मळून घेतलेलं आहे, थोडा वेळ झाकूनसुद्धा ठेवलं मी. आता चला आपण पोळी लाटूया. तर मी इथे जिरा पोळी तयार करत आहे, थोडी वेगळ्या प्रकारची. रोज रोज त्याच प्रकारचा स्वयंपाक म्हणजे आपण करतो, पण खाणारे बोर होतात. एखाद्या वेळेस थोडंसं वेगळं युनिक ट्राय केलं पाहिजे. फार काही जास्त करावं लागत नाही, थोडीशी छोटीशी ट्रिक असते. हे बघा, मी एक ट्रिक सांगत आहे तुम्हाला पोळी करण्याची. साधी पोळी लाटून घेतली. आपले साधे जिरे जे आहेत ना आपण स्वयंपाकात वापरतो ते जिरे यावर पसरवून घेतले. हे जिरे साधेच आहेत, कच्चेच आहेत, मी ना भाजले आहेत ना काही नाही, साधे आपले जिरे आहेत. हे बघा, अशा प्रकारे तुम्ही बघत आहात व्हिडिओमध्ये. असं याला फोल्ड करून घ्यायचं, चौकोनी आकार द्यायचा. आणि हा जो आकार आहे ना दिसायलाही खूप छान दिसतो, चौकोनी आकार. आणि काय आहे यामध्ये आपण जिरे टाकले आहे ना त्यामुळे या पोळीला ना एक वेगळीच चव येते. तुम्ही अशा प्रकारे एकदा नक्की ट्राय करून बघा, फार काय जास्त करण्याची गरज नाही आहे. तुम्ही बघतच आहात व्हिडिओमध्ये किती सोपं आहे. कधी कधी असं स्वयंपाकामध्ये थोडं वेगळं केलं ना की खाणाऱ्यांना सुद्धा खूप छान वाटतं आणि आपल्याला पण समाधान वाटतं की आपण बनवलेला स्वयंपाक समोरच्याने खूप समाधानाने खाल्ला आणि समोरच्याला आवडला की आपल्याला पण छान वाटतं. तर हे बघा, पोळ्या आपण तयार करून घेऊया. तर हे बघा, आपला संपूर्ण स्वयंपाक इथे तयार झालेला आहे. अगदी झटपट विदर्भ स्पेशल पाटवडी थाली. तर हे बघा, भाजी मी सर्व केली. आता भात, पोळ्या, सोबतच मी इथे आवळ्याचं लोणचं सर्व करत आहे. आणि ह्या आवळ्याचं लोणचं मी स्वतः तयार केलेलं आहे, घरगुती लोणचं आहे. तुम्हाला याची रेसिपी बघायची असेल ना तर माझं सेकंड चॅनल आहे मराठी किचन विथ मनीषा, त्या चॅनलवर उपलब्ध आहे, तुम्ही बघू शकता. सोबतच आहे लिंबू. ही थाली तुम्हाला आवडली तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा मैत्रिणींनो. खूप मेहनत करून आम्हाला हा व्हिडिओ तयार करावा लागतो, रेसिपी तयार करावी लागतो, त्यामुळे प्लीज एक लाईक करा. Thank you so much.
तर हे बघा, विदर्भ स्पेशल आपली व्हेज थाली झटपट तयार झालेली आहे. I hope की तुम्हाला ही थाली आवडेल आणि ही थाली जर तुम्हाला आवडली तर प्लीज लाईक करा. नवीन असल्यास अशाच नवीन पारंपरिक आणि युनिक रेसिपी बघण्याकरिता Super food hacks by Manisha या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा आणि साईडला जी बेल आयकॉन असते ना ती सुद्धा प्रेस करा. ती बेल आयकॉन तुम्ही जर प्रेस केली तर माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी मिळत राहणार. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि पुढील रेसिपी सुद्धा खूपच इंटरेस्टिंग असणार आहे, तर बघायला अजिबात विसरू नका. बाय बाय, टेक केअर आणि रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.